वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. नागठाणे येथील लक्ष्मी विष्णू महिला पतसंस्थेची वार्षिक सभा उत्साहात. नागठाणे तालुका पलूस येथील लक्ष्मी विष्णू महिला ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची एकोणीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा संस्थेच्या सभागृहात संपन्न झाली. सभेच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे विद्यमान चेअरमन आरिफा मुलानी यांची निवड करण्यात आली. सर्वप्रथम उपस्थित मान्यवरांच्या हस्ते लक्ष्मी फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आलं. श्रद्धांजली वाचन संस्थेचे व्हाईस चेअरमन रंजना सूर्यवंशी यांनी केले. स्वागत आणि प्रास्ताविक संस्थेचे माजी चेअरमन वंदना माने यांनी केले. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसचा अहवाल वाचन संस्थेचे विद्यमान चेअरमन आरिफा मुल्लानी यांनी केलं. ताळेबंद व नफा तोटा पत्रक वाचन माया जाधव यांनी केले. अंदाजपत्रक वाचन संस्थेचे सचिव चारुता कुलकर्णी यांनी केलं. नफा विभागणी संस्थेचे संचालिका जयश्री मांगलेकर यांनी केले व आभार रंजना कुलकर्णी यांनी केलं व सभासदांना सात टक्के डिव्हिडंट जाहीर करण्यात आला व ही सभा संस्थेचे माजी व आजी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, सल्लागार, सभासद, अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात ही सभा पार पडली व अल्पोहारानंतर सभा समाप्त करण्यात आली.
सभासद आणि भाग भांडवल. दिनांक एकतीस तीन दोन हजार चोवीस अखेर संस्थेचे एकूण पाचशे तीन सभासद असून भाग भांडवल तेरा लाख दहा हजार तीनशे इतके आहे. अहवाल सालात एक लाख एकवीस हजार शंभर इतकी भाग भांडवलामध्ये वाढ दिसली. गुंतवणूक. अहवाल सालाअखेर संस्थेकडे एकूण शहाण्णव लाख पासष्ट हजार सहाशे पासष्ट इतक्या ठेवी असून सदर ठेवींमध्ये दामदुप्पट ठेवी पाच लाख त्रे त्र्याहत्तर हजार पाचशे चौऱ्याऐंशी इतक्या आहेत. मुदत ठेव अठ्ठ्याहत्तर लाख एकोणपन्नास हजार पाचशे एकावन्न इतक्या आहेत. श्री लक्ष्मी विष्णू बचत ठेव बारा लाख बेचाळीस हजार पाचशे तीस, म्हणजे आपण जी पिग्मी गोळा करतो त्याची आकडेवारी एवढी.